अक्कलकोट रोड MIDC Mahesh प्लास्टिकच्या मागे पावसाच्या पाण्यात आढळला वृद्धाचा मृतदेह. काल सायंकाळच्या सुमारास झालेल्या दमदार पावसामुळे अक्कलकोट रोड MIDC Mahesh प्लास्टिकच्या पाठीमागील बाजूस पावसामुळे भरलेल्या पाण्यात अनोळखी वृद्धाचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती तेथील रहिवाशांनी तात्काळ MIDC पोलिसांना कळवून मृतदेह पुढील उत्तरीय तपासणीसाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आला. याबाबत तेथील रहिवासी काय म्हणाले पाहूयात.
आमच्या पाठीमागेच्या महेश प्लास्टिक ते LDच्या कारखान्याच्या मागच्या बोळामध्ये थोडं जरी पाऊस आला तर तिथं गुडघाभर पाणी साचलेलं असतंय. आज पहाटे एक ट्रकवाला येऊन पुढं आला तर त्याला ते माणूस आत पाण्यामध्ये तरंगताना दिसला. त्याने गाडी मागे आणल्यानंतर तिथं आवाज आला म्हणून मी खाली आलो तर ते मेलं म्हणून सांगितले. बघितलं, आता ॲम्ब्युलन्स वगैरे आले, ते माणसाला काढून घेतलं. त्यांचं नाव मुस्लिम समाजाचं आहे. त्याचं नाव अब्दुल लाडसाहेब आळंद असून त्याच्याकडे इलेक्शन कार्ड सापडलेलं आहे त्यांच्याकडनं. तर आम्ही ह्याच्या आधी पण कॉर्पोरेशनला आणि महानगरपालिकेला आणि आमदार प्रणिती शिंदेना ताईंना पण निवेदन दिलेलं होतं. ताई येऊन बघितलेले, त्यांचे PA येऊन सगळं सर्व वगैरे केलेलं होतं रोड मंजुरीसाठी, परंतु अद्याप तिथं ते रोड मंजुरी झालेले नसून ताईंना पण मी हे माहिती कळवलेलं आहे. आणि हे 12 महिने इथं पाणी थांबलेलं असतं. नाही, आता ते ताई करतात म्हणून आम्ही कॉर्पोरेशनमध्ये जास्त हे नाही केलेलं आहे.
ये महेश प्लास्टिक के गली में जो यहाँ पर वाहन जाते हैं ट्रक, यहाँ पर ये यहाँ के स्थानिक लोगों का कॉल आया था कि एक व्यक्ति अननोन गिरा इधर बोल के. यहाँ पर जो देख रहे हैं आप, यहाँ पानी तकरीबन गुडघे उतना पानी है. अभी निकाला मैयत में ही, तो वो अननोन व्यक्ति का ये मिला है, ID card मिला है, इलेक्शन कार्ड मिला है.
इलेक्शन
अकबर
लाडसाहेब आळंद.
लाल साहब आनंद बोल के नाम है उनका, वही 70-75 के करीब है. और इस तरह ऐसे अभी पानी है, बरसात आ रहा है और महानगर पालिका से एक विनंती है, आयुक्त मैडम से भी कि इस तरह और कलेक्टर साहब से भी विनंती है कि इस तरह रास्ते कोई बच्चे स्कूल के अभी स्कूल चालू हैं, बरसात का है, बच्चे हो या बूढ़े हो, अगर ऐसा होते रहा तो बहुत बड़ी आपत्ति आ जाएंगी हमारे सोलापुर में. इसको विनंती है कि काम करके जल्द से जल्द अच्छा रास्ता करे. जय हिंद.
आमच्या समोरचा जो रस्ता आहे, आता मागचा इकडचा रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे आमचा, तो इवन उन्हाळ्यात पण ड्रेनेजचे पाणी भरून पूर्ण तुंबलेला असतो. जाणं येणं आमचं अवघड झालं आहे. आम्ही खूप वेळा तक्रारी करून, म्हणजे महानगरपालिकेला तक्रार केली, आयुक्तांना तक्रार दिली आहे, नगरसेवकांना तक्रार केली आहे, पण काही त्याचा उपयोग झाला नाही आहे. आज एक माणूस मरेपर्यंत वाट बघितल्या लोकांनी, अजून किती लोक मरेपर्यंत वाट बघणार माहीत नाही. लहान लहान मुलं पण शाळेकडून जात असतात. आता आम्ही तक्रार करायचं कोणाकडं? आमच्या लहान मुलांना जायला राहायला पण रस्ता हाच आहे. आम्ही फिरून पूर्ण 2 किलोमीटर जातो लांबून इथून. आता ह्याचं काय करायचं? आणि इकडच्या बाजूला सेम पॅरल रस्ता आहे, तो पण पाण्याने तुंबलेलाच असतो आणि त्यामुळे दगडं मोठमोठे आहेत.
हा नाही
चुकून माणूस तो पाय पडला आणि तोल गेला की डोक्यावर पडून तरी मरायलाच पाहिजे असा.
असं असं लागत लागत असं
आता एक जर बिचार माणूस गेलाय 75 वर्षाचा, रोज काम करून खाणार माणूस आहे, असे किती लोक जाईपर्यंत वाट बघणार आहेत लोक?
नाक मांटी पडना.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो. आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.